मुंबईत अतिक्रमणासाठी आता जमीन कमी पडू लागली आहे की काय, म्हणून थेट समुद्र किनाऱ्यावरच झोपड्या उभारल्या जात आहेत. ही भयंकर परिस्थिती आहे mahim समुद्र किनाऱ्याची. आता या परिस्थिती मागची इनसाइड स्टोरी जाणून घेऊयात. mahimच्या ऐतिहासिक किल्ल्यातील आणि परिसरातील अतिक्रमण काही महिन्यांपूर्वी हटवण्यात आलं होतं. किल्ला सुशोभित करून दीपोत्सवही साजरा केला गेला. पण आता याच परिसरातील झोपड्यांनी नवी जागा शोधली आणि थेट समुद्र किनाऱ्यावरच बस्तान मांडलंय. यामुळे समुद्र किनारा आता विद्रूप झालाय. हे अतिक्रमण होताना प्रशासन झोपलं होतं का, असा सवाल इथं उपस्थित होतोय. कारण या झोपड्या उद्या केव्हा पक्क्या होतील हे कळणारही नाही. आपण जर पाहिलं तर समुद्र किनाऱ्यावरच सर्व अडगळ पडू नये. समुद्र किनाऱ्याला झोपड्यांचा विळखा दिवसेंदिवस वाढतोय. संपूर्ण भागात कचरा, घाण, गाळ आणि चिखल आहे. समुद्र किनाऱ्यावर खाद्यपदार्थांचे रॅपर्स आणि रिकाम्या बाटल्यांचा खच पाहायला मिळतो. रहिवासी भागातील सांडपाणी, गटारातील पाणी, गाळ आणि कचरा थेट समुद्राच्या पाण्यात सोडला जातो. पाण्याचं प्रदूषणही वाढतंय आणि ही बाब गंभीर आहे. इथेच बकऱ्या सुद्धा पाळण्यात आल्यात. पालिकेकडून इथली स्वच्छता केली जाते, पण दिवसभराचा कचरा, घाण आणि एवढा गाळ मोठ्या प्रमाणावर असतो की पालिकेची यंत्रणा सुद्धा कमी पडते. पण मूळ मुद्दा हा आहे की पालिकेने किल्ल्यावरचं अतिक्रमण हटवलं, पण ते परिसरात पुन्हा होणार नाही याची काळजी कोण घेणार? आता हा समुद्र किनारा मोकळा केव्हा होणार हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, mahim.